नमस्कार. क्रांतीवीर राजा व्यंकटप्पा नायक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आरमोरी येथे सर्वांचे स्वागत आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून जे प्रशिक्षणार्थी उत्तीर्ण होऊन यशस्वीरित्या विविध क्षेत्रात कार्यरत आहेत, अशा प्रशिक्षणार्थ्यांची यशोगाथा मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेऊया. आपण आलेलो आहोत Dhakate Enterprises Refrigeration Sales Services and Repair Centre, Armori येथे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था आरमोरी येथील प्रशिक्षणार्थी डेव्हिड खुशाल धकाते यांची यशोगाथा आपण जाणून घेऊया. औद्योगिक प्रशिक्षण संस्था आरमोरीच्या वतीने मी तुमचं स्वागत करतोय. तुमचा परिचय द्या.
आरमोरीचा मूळ आहे. माझं नाव डेव्हिड कुशाल धकाते. मी औद्योगिक प्रशिक्षण संस्था आरमोरी येथे प्रशिक्षण घेतले.
कोणत्या ट्रेडमधून पास झाले?
Refrigeration, air conditioning and.
Okay. तुम्हाला या क्षेत्रामध्ये येण्यासाठीची प्रेरणा कुठून मिळाली?
या क्षेत्रामध्ये येण्यासाठी प्रेरणा मला अशी मिळाली की आमच्या आरमोरीला हे जे क्षेत्र आहे, जसं RAC repairing क्षेत्र हे फार कमी असल्यामुळे, म्हणजे यांचं सर्व्हिस इकडे फार कमी होती, त्याच्यामुळे त्याच्यावर आपल्याला प्रेरणा मिळाली की हे नाही करायला पाहिजे आपल्याला. त्याच्यानंतर आपण आरमोरीच्या ITIमध्ये ॲडमिशन केला, जॉईनिंग झाली.
तुमच्या या शॉपमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे काम करतात?
आपल्या या उद्योगात जेव्हा आपण ITI करत असताना आपल्याला ITIत रेफ्रिजरेशनबद्दल सर्व गोष्टीचा माहिती मिळाली होती, प्लस प्रॅक्टिकल थेरी सगळ्यांची आपल्याला माहिती मिळाली होती. तर ते जेव्हा आपण पासआउट घेऊन डिप्लोमा मिळाला, त्याच्यानंतर आपण फ्रीज, AC सोबतच वॉशिंग मशीन, RO, geyser ह्या सर्व गोष्टीचा उपक्रम घेतो.
या विभागामध्ये या उपक्रमाची काय गरज आहे असं या व्यवसायाची?
उपक्रमाची गरज म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या घरी AC लागलेली असेल आणि तिचा वारंवार मेंटेनन्स किंवा काही सर्व्हिसिंगचा इश्यू येत असेल, त्यावेळेस आपण त्यांना सेवा देऊ शकतो.
तुम्ही या म्हणजे आपल्या या उद्योगाचं नियोजन कशा प्रकारे केलं आहे?
उद्योगाचं नियोजन म्हणजे असं झालं की जेव्हा माझं ITI pass out झालं, त्याच्यानंतर लगेच मी या कामाला सुरुवात केली. तिथूनच माझं नियोजन झालं.
तुमचा व्यवसाय आधीपासूनच होता की तुम्ही स्वतः ITI झाल्यावरती असं?
नाही, माझ्या आधीपासून मी शून्य होतो.
हां.
माझी सुरुवात शून्यापासूनच झाली आहे ITIमध्ये. आणि ITI करत असतानाच मी तिथून काम चालू केलं होतं सेकंड इयरपासून. सेकंड इयर जसं माझं क्लिअर झालं त्याच्यानंतर मी स्पेशल टूल बॅग करून कामाला सुरुवात केली.
ओके. तुम्हाला असं वार्षिक या उद्योगातून म्हणजे तुमचा टर्नओव्हर कितीपर्यंत जातो?
टर्नओव्हरचा विचार केला तर या कामामधून आपल्याला येईल ना वार्षिक उत्पन्न 5 वगैरे लाख, 5.
अच्छा. तर
तसेच आपल्याकडे कामगार पण काम करतात, त्यांना पण रोजगाराची संधी मिळत आहे.
त्यांचं पण.
ITI केल्यानंतर आम्हाला खूप काही शिकायला मिळाला. त्याच्यामध्ये fridge, AC, washing machine Bande सरांनी आम्हाला शिकवल्या. तसेच डेव्हिड भाऊंनी पण खूप सपोर्ट केला. त्याच्यानंतर आम्ही पूर्ण ट्रेन झालो. आता स्वतः हिमतीवर काम करतो.
रेफ्रिजरेशन्स रिपेअरिंग अँड मेंटेनन्सपासून सुरू केलेला हा व्यवसाय आज मोठ्या उद्योगात रूपांतर झालेला आहे आणि इथे मोठ्या मोठ्या वस्तूंची विक्री खरेदी या व्यवसायातून होताना दिसत आहे. संबंधित व्यवसायाची आवश्यक कागदपत्र डेव्हिडकडे उपलब्ध आहेत.
तसेच आपल्याकडे जोडधंदा म्हणून हे सगळे काही उपकरण आपण विकतो सुद्धा. सेल्स सर्व्हिसच्या सर्व्हिस आणि रिपेअरिंगचं तर काम आहेच, सोबतच आपल्याकडे नवीन वस्तू सेल्स पण होतात. अलग अलग ब्रँडेड, अलग अलग ब्रँडचे सगळे काही fridges, washing machine, RO, fans, electric item with रेफ्रिजरेशन्सचे total spare part उपलब्ध राहतील.
तर तुम्हाला ITIचा काय कशा प्रकारे तुमचा फायदा झाला ITI केल्याचा? ITI केल्याचा
फायदा म्हणजे आज मला रोजगार करायची संधी मिळाली.
अच्छा, तर नवीन मुलांनी ITI केलं पाहिजे असं काही?
बिलकुल करायला पाहिजे, कारण आज सामान्य माणसाला त्यांची गरज आहे.
कमी काळामध्ये तुमचं शिक्षण पूर्ण होत आहे.
त्यांची कशी मदत झाली तुम्हाला?
हा, सर्वप्रथम मी धन्यवाद म्हणतो आपले हेमंत बांडे सरांना, जे आपले मेन प्रशिक्षक आणि सहाय्यक पण होते. मदत केली त्यांनी आणि त्यांनीच आम्हाला समजून सांगितलं, शिकवलं. त्यांच्या थ्रूच आम्ही आज येत आहोत. त्यात सर्व क्रेडिट जाते आपले हेमंत बांडे सरांना.
संस्थेत कोणत्या कोणत्या सुविधा दिल्या तुम्हाला संस्थेमार्फत?
त्यांनी सर्व सुविधा प्रोव्हाइड केली. ज्या एखाद्या वस्तूची कमतरता असेल त्यांनी अवेलेबिलिटी करून दिली.
अशा प्रकारे डेव्हिडने आपल्या कष्टाच्या जोरावरती 2 वर्षीय ITIचे प्रशिक्षण घेऊन आपला विकास साधलेला आहे.
या निमित्ताने औद्योगिक प्रशिक्षण संस्था आरमोरीच्या वतीने डेव्हिडचे खूप खूप अभिनंदन आणि भविष्यातील वाटचालीसाठी त्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.